मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई आणि त्याबाबतचा आढावा आज संभाजीनगरमध्ये झालेल्या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी पाणी टंचाईवर बैठक घेतली, मात्र या बैठकीला पालकमंत्री आणि मंत्र्यांची दांडी मारल्याचं बघायला मिळालं. कारण मराठवाड्यातील काही पालकमंत्री आणि मंत्री परदेशी दौऱ्यावर आहेत, तर काही मंत्री देवदर्शनासाठी गेलेले आहेत. त्यामुळे मंत्री आणि पालकमंत्री या दुष्काळी बैठकीला गैरहजर राहिले आहेत. तर आज मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली होती, मात्र या बैठकीला पालकमंत्र्यांचीच दांडी बघायला मिळालेली आहे. धनंजय मुंडे परदेशात जाण्याच्या तयारीत आहेत. अब्दुल सत्तार हे परदेशात आहेत. राज्यात दुष्काळ पडलाय, मात्र नेते टूरवर आहेत. अतुल सावे देवदर्शनाला गेलेले आहेत. संजय बनसोडे हे सुद्धा देवदर्शनाला गेलेले आहेत. मंत्री पालकमंत्री ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहणार आहेत.